ओम. श्रोते हो नमस्कार. क्लिप क्रमांक शहात्तर, सतरा जुलै दोन हजार चोवीस. काल आपण मानवाचे गुणदोष आणि सद्गुरू कृपा या तिसऱ्या प्रकरणातील पुढचा भाग ऐकताना सत्संगात राहणे व सहभाग असलेल्या क्रियेमध्ये भावपूर्ण सहभाग किती महत्त्वाचा आहे ते ऐकले. आज त्या पुढचा भाग ऐकूया. वाचन संध्या जोशी, मुंबई. दुस दुसऱ्या रूपकामध्ये सातत्याने केलेली उपासना किती महत्त्वाची आहे हे दाखवून दिले आहे. नियमाने चांगल्या गोष्टींचा पाठपुरावा केला की तो आपला स्वभावच बनून जातो, म्हणजे ती कृती सहजच घडून जाते. Second nature. एक गुरुमार्गी भक्त आपले गुरु गावात आले म्हणून भेटायला निघतात. दर्शनाची ओढ लागलेली असतेच. तेवढ्यात त्यांना त्यांचे मित्र भेटतात. ते गावातले मोठे अडत व्यापारी असतात. लाखो रुपयांची त्यांची उलाढाल असते. दोघेही सत्तरीला आलेले असतात. गुरुमार्गी भक्त आपल्या मित्राला म्हणतात, चला की सत्पुरुष आले आहेत, अनायसे दर्शन होईल आणि आशीर्वाद लाभतील. कधीही वेळ नसलेले हे व्यापारी आज मात्र अचानक यायला तयार झाले आणि दोघेही सद्गुरू दर्शनासाठी ते उतरलेल्या ठिकाणी पोहोचले. आश्चर्य म्हणजे सद्गुरूंनी या नवीनच आलेल्या अडत व्यापाऱ्याबरोबर सविस्तर बोलून बरीच चौकशी केली. त्यांच्या उद्धाराची वेळ आली होती. सर्व उपस्थितांना असे वाटले की सद्गुरू बऱ्याच वर्षानंतर आपल्या भक्तांना भेटत आहेत. मध्येच सद्गुरू म्हणाले, काही उपाना उपासना सांगितली तर कराल का? हा प्रश्न विचारल्यावर ते अडत व्यापारी म्हणाले, ते सगळे माझे कुटुंब करत असते, माझी मिसेस करत असते, मला या गोष्टीकडे लक्ष द्यायला वेळच नाही. सकाळी नऊ ते रात्री दहापर्यंत मी कामातच असतो. नाही म्हणायला दुपारी साडेतीन चार वाजता घरी जेवायला मात्र जातो. त्यामुळे आपली उपासना मला जमणार नाही. माझी उपासना म्हणजे रात्री झोपताना भिंतीवरच्या देवाच्या फोटोला एक नमस्कार करतो, तसेच सकाळी दुकानावर जाताना नऊ वाजता एक नमस्कार करतो. त्यावर गुरुदेव म्हणाले, आयुष्याचा भरोसा नसतो, त्यामुळे मी सांगतो तेवढे केले तर तुमचेच कल्याण होईल. त्यावर व्यापारी म्हणाले, वेळच मिळत नाही तर कसं करणार? करतो म्हणून उगीच कबूल करून काहीच न करणे मला आवडत नाही. त्यावर गुरुदेव म्हणाले, हे मात्र तुमचं बरोबर आहे, पण रोज तुम्ही आंघोळ करता की नाही? त्यावर व्यापारी म्हणाले, हो की, एक मोठे गंगाळभर पाणी घेऊन मी रोज नियमितपणे आंघोळ करतो. मग गुरुदेव म्हणाले, पहिला तांब्या डोक्यावर घेतला की मी सांगतो ते नामस्मरण सुरू करायचे आणि तो शेवटचा तांब्या घेईपर्यंत चालू ठेवायचे. हे जमेल की नाही?
ते व्यापारी ह्या नामी उपायावर खुश झाले आणि लगेच म्हणाले, एवढे मात्र नक्की करीन असे मी वचन देतो. दोघेही मित्र घरी परतले. व्यापारी मित्र खुश होते आणि आपल्या मित्राचे आभार मानून आंघोळीच्या वेळचा नामस्मरणाचा नियम न चुकता पाळत होते. आपण अध्यात्मात देवाचे काहीच करीत आहोत देवाचे काही करीत आहोत याचे समाधान वाटत होते. परंतु काही दिवसांनी ते एकदम आजारी पडले आणि प्रकृती बिघडत चालली. दरवेळी मुलं समोर आले की आपल्या व्यापारातल्या लाखो रुपयांच्या देवाणघेवाणीच्या व्यवहाराविषयीच ते सतत बोलू लागले. त्यामुळे देवाची आठवण आणि तोंडी नाम येईनासे झाले, कारण आंघोळ बंद होऊन फक्त स्पंजिंग सुरू झाले होते. मुलं म्हणत होती, आम्ही चाळीशी ओलांडलेली आहे, व्यापारातला बारीक सारीक अनुभव आम्हालाही आहे, म्हणून तुम्ही काळजी अजिबात करू नका. तरीही वडिलांच्या स्वभावात फरक पडत नव्हता. कर्मधर्म संयोगाने गुरुदेव पुन्हा त्या गावात आले. शेवटी मुलांनी आपल्या वडिलांच्या मित्रांबरोबर गुरुदेवांची भेट घेतली व त्यांच्या कानावर सर्व विषय घातला. काय करावे, कसे सांगावे, काही सुचत नाही, कारण बाबा म्हणजे वडील सदा सर्वदा पैशाच्याच व्यवहारात बोलत असतात. मनाला बिलकुल शांतता नाही. त्यावेळी गुरुदेव म्हणाले, आता वेळ आलेली आहे. पुढच्या वेळी त्यांनी पैशाचा विषय काढला की एक गडूभर कोंबट पाणी त्यांच्या डोक्यावर थोडे थोडे घाला, मग सगळे ठीक होईल. पुढे एक दोन दिवसातच तसा पुन्हा प्रसंग ओढवला आणि बाबा मुलांचे काहीही ऐकून न घेता लाखोंच्या व्यवहाराविषयी बडबडू लागले. गुरुदेवांनी सांगितलेल्या उपायाप्रमाणे मुलांनी गडूतले कोमट पाणी हळूहळू डोक्यावर ओतले. तत्क्षणी रिफ्लेक्स ॲक्शनमुळे त्यांचे नामस्मरण आपोआप सुरू झाले आणि त्याच काळात आणि शांत अवस्थेत त्यांना मृत्यू आला आणि त्यांची सुटका झाली. तात्पर्य असे की सातत्याने पाळलेल्या नियमांचे फळ निश्चितच मिळते. म्हणूनच जाणकार म्हणतात की नियम पाळावे नियम पाळावे जरी म्हणशील योगी व्हावे. अशा नामस्मरणाचे महत्त्व पटवून देणारे कबीराचे भजनही मोठे मार्मिक आहे. त्याचे शब्द असे आहेत, राम भजन को दिया कमलमुख, राम भजन को दिया, लख चौऱ्याऐंशी फेरे फिरकर सुंदर नर नरतनुपाया, राम भजन को दिया कमलमुख.
खाया पिया सुख से सोया, इन्होंने क्या रे कमाया. जा मुख निसिदिन राम नाम नहीं, वह तुम कछु नहीं किया. कहत कबीरा सुनो बाई साधो, आया वैसा गया. असं हे कबीराचं मोठं मार्मिक भजन आहे. या ठिकाणी तिसरं प्रकरण पूर्ण होत आहे आणि आजची क्लिपही पूर्ण होत आहे. उद्या आपण पुढच्या भागात पुढचं प्रकरण ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.